हाय फ्रेंड्स, तर हे बघा आत्ताच ऑर्डर आलेली आहे आणि हे बघा बघू शकता तुम्ही हे काय आहे, सॉल्टेड पीनट आलेले आहे. हे आहेत रोस्टेड चना, हे आहे आलू भुजिया, नंतर हे आहे मसाला पीनट. हे हल्दीरामचे प्रोडक्ट आलेले आहेत. आणि माझं हे तुम्ही बिल बघू शकता काय काय आलेलं आहे. कॅडबरी आलेली होती, पण कॅडबरी ना पूर्ण म्हणजे हे झालेली होती, लूज पडलेली होती आणि डॅमेज पार्ट आलेले होते, त्याच्यामुळं मी काही घेतलेली नाही आहे. आणि हे ब्रू आलेले आहेत. जवळपास मी आज दोन अडीच हजाराची ऑर्डर मागवलेली होती, दोन हजार एकवी एकवीसशे बारा रुपयाची ऑर्डर होती आणि हे बघा मागवलेली होती. इथं मीठ आहे, इथं साखर आहे, हे आहे आणि इथं ही चिमुकली बसलेली आहे केसात पिंगावर. आणि हे बघू शकता तुम्ही. आणि हॅपी हॅपी आलेले आहे. हॅपी हॅपी दोन आउटर मागवलेले होते मी. भुजिया शेव आवडती का तुम्हाला? पाहू शकता. आणि हा रोस्टेड चना म्हणजे हा चना ना आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे आणि कोणाची जर कंबर वगैरे दुखत असेल तर कमरेसाठी हा उपयुक्त चना आहे. आणि हे ना असे चणे तुम्ही रोज खाल्ले पाहिजे, कारण कमरेचा जो आजार आहे ना तो या चण्यामुळं निघून जातो असं म्हणतात. आणि त्याच्यामुळं मला याची याची ऑर्डर जास्त टाकावी लागते आणि मी याची ऑर्डर जास्त पण टाकते. हे बघू शकता तुम्ही, बघा हा चणा आहे रोस्टेड चणा. हा, हा चणा नाही हल्दीरामचा, पण दुसरा पण तुम्ही चणा किंवा बाजारात फुटाणे वगैरे मिळतात ना, ते पण आणून खाऊ शकता. ते अत्यंत उपयुक्त आरोग्यासाठी आहे. हे रोज दररोज खाजा. म्हणजे ज्यांना कोणाला प्रॉब्लेम आहे कमरेचा किंवा कंबर जास्त दुखते किंवा प्रेग्नेन्सीमध्ये किंवा प्रेग्नेन्सी झाल्याच्या नंतर पण आणि पिरियडमध्ये पण आपलं पोट दुखतं, त्यावेळेस हा चणा खात जा, कारण कंबर जास्त दुखत नाही आहे याच्याने, असं बऱ्याच जणांचा अनुभव आहे. आणि जे वयस्कर किंवा जे मोठे आपल्यापेक्षा आहेत त्यांनी मला सांगतात, म्हणून मी तुम्हाला सांगते.
Sixty received on PhonePe.
Customer आल्यामुळं मी थोडंसं हे केलेलं होतं. आणि हे बघू शकता आमचं इटुकलं पिटुकलं पिल्लू आमचं इथं बसलेलं आहे. आणि या, या, याची आहे ना, हे बघू शकता तुम्ही, याने पर्समध्ये काय काय ठेवलेलं आहे मी तुम्हाला दाखवते. बापले बिस्किट एक हे. आणि आमच्या श्रावणीशी आहे ना रक्षाबंधनची ओवाळणी बघू शकता तुम्ही. हो का, कशाची काय की चावी ठेवली, पैसे काढ रे बाळा त्यातले.
हे बघ कशी.
हे बघा एवढी मोठी ओवाळणी झालेली आहे रक्षाबंधनची, बघू शकता तुम्ही या पिल्ल्याची. आणि त्याने पर्समध्ये ठेवलंय बघा त्याचे त्याचे पैसे, बघू शकता तुम्ही.
खर्चायचे नाहीत म्हणे. आणि हा व्हिडिओ आमचा आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Bye bye.